कशानं प्राप्त झालं? प्राप्त होत. कशाकडं नेतो, देवाकडं नेतो, आणि हेच मन माणसाला पापाकडं, नरकाकडं सुद्धा त्या ठिकाणी नेऊ शकतं.
गती अधोगती मनाची युक्ती, गती आची युक्ती, गती अधोगती मनाची युक्ती.
गती अधोगती मनाची युक्ती, गती अधोगती मनाची
मनला बाये कंते संतो संगे, मनला बाये कंते संतो संगे, जतन करा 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 जतन करा.
जतन मन लावाय कांती सावाय कांती साधू संगे जतन करा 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 जतन करा.
गती अधोगती मनाचे हे युक्ती, मन लावा एकांती साधू संगे. जीवनाची गती म्हणजे मोक्ष गती व्हायची असेल मनच कारण, जीवनाची अधोगती व्हायची असेल मनच कारण आहे. म्हणजे कोणतं मन अधोगतीकडे नेतं, कोणतं मन देवाकडे मोक्षाकडे नेतं, कोणतं काय मन एकच, मन अनेक नाहीत, एकच मन आहे. फक्त जे मन जेव्हा मन विषयाकडे आकर्षित होतं ते अधोगतीकडे नेतं, आणि जे मन विषयाकडं उदासीन होऊन भगवंताकडे लागतं तेच मन त्या ठिकाणी आपल्याला देवाकडं, मोक्षाकडं, मुक्तीकडं त्या ठिकाणी नेतं. म्हणून गीतेमध्ये भगवंतानं म्हटलेलं आहे, मन एव मनुष्याणाम कारण बंध मोक्षयोः. मनुष्याच्या बंधनाला कारणीभूत आणि मनुष्याच्या मुक्तीला कारणीभूत जर कोणी असेल तर ते मनच आहे. म्हणून हे माते, परमार्थ करायचा तर एकाच गोष्टी करता करायचा, मन शुद्ध करायचं. म्हणजे मन शुद्ध कशानं होईल, काय करावं लागेल मन शुद्ध होण्याकरता? म्हणजे साधूंच्या संगतीमध्ये राहा.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी,
संतन के संग लाग रे हो तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे हो तेरी अच्छी बनेगी,
अच्छी बनेगी तेरी किस्मत जगेगी,
अच्छी बनेगी तेरी,
अच्छी बनेगी तेरी किस्मत जगेगी,
अच्छी बनेगी तेरी किस्मत जगेगी. होई तेरा
हो ये तेरा बड़ा भाग रे, तेरा अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी।
संतन के संग लाग रे ओ तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
ध्रुव जी की बन गई रे, प्रहलाद जी की बन गई.
ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई.
ध्रुव जी की तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
ओ संतन के संग लाग रे ओ तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे ओ तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. जीवनातलं काही चांगलं व्हायचं असेल तर ते संत संगतीमध्ये होतं. म्हणजे संतांची संगती करायची, परंतु संत कोण आहेत हेच मला ठाऊक नाही. संतांची ओळख सांगितली. तितिक्षवः कारुणिका सुहृद सर्वदेहिनाम अजात शत्रवः शांता साधव साधुभूषणा. जे सहनशील आहे, ज्यांच्यामध्ये सुखदुःखादी द्वंद्व धर्म सहन करण्याची क्षमता आहे त्यांना साधू म्हणावं. जे दयाळू आहेत, ज्यांच्या अंतकरणामध्ये सगळ्याविषयी दया आहे त्यांना साधू म्हणावं. जे
सर्वभूती दया, सर्वभूती दया, सर्वभूती दया, सर्वभूती दया,
सर्वभूती.